श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे श्रीरामपूर शहरात भव्य दिव्य स्वागत. दिनांक 19/6/2025 रोजी श्रीरामपूर शहरात श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे आगमन झाले. त्र्यंबकेश्वर येथून निघालेल्या या पालखीचे शहरात भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. हे चित्र पाहावयास मिळाले. दत्तनगर ते बेलापूर रोड वेशीपर्यंत, संगमनेर road, main road, Belapur road या रस्त्यावर वारकरी सेवा मोठ्या प्रमाणात रहिवासी करताना दिसून आले. वारकऱ्यांना पाणी, बिस्किट पुडे, खिचडी, फरसाण भात, मसाला भात, गुडीशेव इत्यादी खाद्यपदार्थांचे वाटप करण्यात आले. शहरात मेन रोड येथे लहान मुलांना विठ्ठल रुक्मिणीचे वेशभूषा परिधान करून पालखीच्या स्वागतासाठी उभे करण्यात आलेल्याचे मनमोहक दृश्य पाहावयास मिळाले. विठ्ठलाची अति ओढ असलेल्या हजारो वारकरी आज विठू नामाचा जयघोष करीत पालखीत सामील झालेले होते. ज्ञानोबा माऊली तुकाराम असा गजर करत संत निवृत्तीनाथांची पालखी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केले. वर्षभर वैष्णव या दिवसाची खूपच आतुरतेने वाट पाहत असतात. विठुरायाच्या भेटीची आज मनी असलेल्या भक्तांचा महामेळा आज पालखी आगमनाने पाहावयास मिळाला. श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे बेलापूर येथे मुक्काम होणार असून दिंडी व वारकऱ्यांच्या स्वागतासाठी बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायत तसेच प्रशासनही सज्ज असल्याचे सूत्राकडून समजते. यावेळी श्रीरामपूर नगरपालिका कर्मचारीही सेवेसाठी मोठ्या संख्येने पाहावयास मिळाली. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन पालखी सोहळ्यात चोख पोलीस बंदोबस्त ठेवल्याचे निदर्शनास आले.